नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा राहणार आहे. बघा, दिव्यांग पेन्शन योजना, त्याचबरोबर विधवा महिला पेन्शन योजना, वृद्धापकाळ पेन्शन योजना, संजय गांधी निराधार योजनेमधील जे काय सर्व तत्सम निराधार आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा राहणार आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत काही मुद्दे, त्यामध्ये की सरकारची भूमिका काय आहे, दुसरा मुद्दा आहे आपल्याला सरसकट अनुदान वाढ ही मिळावी, त्याचबरोबर तिसरा आपला मुद्दा आहे की ही वाढ फक्त दिव्यांगांनाच मिळणार आहे का, की आपल्या बाकी सर्व निराधारांना सुद्धा मिळणार आहे. तर मग विधवा महिलांचं काय, हा सुद्धा आपला एक मुद्दा राहणार आहे. तसेच बाकी निराधारांचं काय होणार हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आता बघा, बच्चू कडू यांचं काय मत राहील यामध्ये आणि यांची भूमिका काय राहणार आहे हे सुद्धा आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की सरकारनं हे अनुदान वाढीबद्दल सकारात्मक भूमिका दाखवलेली आहे, परंतु अजूनही त्यावर स्पष्टपणे त्यांचं मत जे आहे ते अजूनही माहीत पडलेलं नाही आहे. तर आता नेमकं काय होणार हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर सरसकट 6000 रुपये जे अनुदान वाढ आहे ते आम्हाला पाहिजे असे खूप सारे लाभार्थी कमेंटसुद्धा करत आहेत आणि म्हणतसुद्धा आहेत, कारण की त्यांना पूर्णचं पूर्ण 6000 रुपयांची जी मागणी आमची होती तीच आम्हाला पाहिजे असं त्यांचं मत आहे. परंतु आता यावर सरकार काय करणार आहे, बच्चूभाऊ कडू यांची काय भूमिका राहणार आहे हे सविस्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर बघा मित्रांनो, अन्नत्याग आंदोलन झालं त्याच वेळेस जे बावनकुळे सर आहेत त्यांनी म्हटलेलं होतं की आम्ही जे पावसाळी अधिवेशनमध्ये जो बजेट मांडण्यात येणार आहे दिव्यांगांबद्दलचा, त्याचबरोबर निराधारांबद्दलचा, तर त्यामध्ये आम्ही जी बजेट होणार आहे त्यांच्यासाठीचा, आता तुम्हाला माहीतच असेल की 3700 कोटी रुपयांचा जो बजेट आहे सामाजिक न्याय विभागासाठी ठेवलेला आहे, प्रस्ताव मांडलेला आहे. तर आता या विभागामध्ये अन्य आणखीनही जे योजना आहेत त्या येतात. संजय गांधी निराधार योजनेसोबतच अजूनही काही योजना त्या ठिकाणी या विभागामध्ये येतात. तर आपल्या संजय गांधी निराधार योजनेसाठी सुद्धा काही निधी त्या ठिकाणी प्रस्तावित आहे. तर या निधीमध्ये आता दिव्यांगांचा जो अनुदान वाढीचा मागणी आहे किंवा जो बजेट आहे तो कशा प्रकारे त्या ठिकाणी बसणार हे ठरवून त्यानंतर आपल्याला ही अनुदान वाढ देण्यात येणार आहे. तर तुम्हाला माहीत आहे की कालच डॉक्टर परिणय फुके जे भाजपचे आमदार आहेत यांनी सांगितलेलं आहे की आपल्याला जी अनुदान वाढ आहे ही कशा प्रकारे होणार आहे, तर टक्केवारीनुसार होणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. जसं की सांगितलं आहे त्यांनी की 20% ज्यांना अपंगत्व आहे त्यांच्यासाठी 1500 रुपये महिना राहणार आहे. 40% ज्यांना अपंगत्व आहे त्यांना 3000 रुपये महिना मिळणार. त्याचबरोबर 60% अपंगत्व ज्यांना आहे त्यांना 4500 रुपये महिना आणि 80% आणि त्याच्यावर ज्यांना अपंगत्व आहे त्यांना सरसकट 6000 रुपये महिना मिळणार आहे. तर आता बघा, या ठिकाणी वेगवेगळ्या टक्केवारीनुसार वेगवेगळा महिना देण्यात येत आहे. तर हा सरसकट जे अनुदान वाढ आहे हे नाही आहे आणि ही जी बाब आहे ही फक्त दिव्यांगांसाठीच आहे हे लक्षात घ्या. बाकी इतर त्यामध्ये जे विधवा महिला यांचा समावेश त्यांनी केलेला नाही आहे. विधवान जे दिव्यांग बांधव आहेत त्यांच्यासाठीचंच वक्तव्य किंवा जे विधान या ठिकाणी समोर येत आहे. तर फक्त मग काय दिव्यांगांसाठीच ही अनुदान वाढ होणार आहे, विधवा महिलांना सुद्धा होणार आहे का, किंवा मग इतर जे आणखीनही निराधार बांधव आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ही वाढ होणार आहे का, यासाठी आता प्रश्नचिन्ह समोर उभं झालेलं आहे. मी वेळोवेळी माझ्या व्हिडिओमधून सुद्धा हे तुम्हाला सुरुवातपासून सांगत आलेलो आहो की सरकार फक्त दिव्यांग बांधवांचं आणि विधवा महिलांचं नाव या ठिकाणी घेत आहे अनुदान वाढीसाठी. मग बाकी इतर जे निराधार आहेत त्यांचं काय होणार, त्यांना जे अनुदान वाढ आहे हे मिळणार आहे का की मिळणार नाही आहे, याबाबत अजूनही प्रश्नचिन्ह आहे. आता हे समोर लवकरच स्पष्ट होणार आहे. आणि बघा, अन्याय कुणावर होऊ नये असं मला तरी वाटतं, माझं तरी मत आहे. आणि अन्याय बघा, सर्व निराधारांना जर ही अनुदान वाढ नाही मिळाली तर हा एक अन्याय होणारच आहे. त्याचबरोबर दिव्यांगांसाठी सुद्धा एक अन्यायच या ठिकाणी होत आहे. दिव्यांगांना जरी अनुदान वाढ दिली तर ती सरसकट मिळत नाही आहे, कारण की सरकारची भूमिका स्पष्ट झालेली आहे. त्यांनी विविध स्टेजवरून सांगितलेलं आहे की आम्ही दिव्यांग बांधवांना अनुदान वाढ तर करणार आहोत, परंतु टक्केवारीनुसार करणार आहोत हे सुद्धा सांगितलेलं आहे. तर अतुल जे साबे आहेत मंत्री, यांच्या माध्यमातून आपल्याला हे माहिती कळत आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की ही जी अनुदान वाढ आहे यासाठीचा प्रस्ताव मांडण्यात आलेला आहे आणि या विभागाचे जे सचिव आहेत यांच्या म्हणण्यानुसार किंवा मग ते काय बजेट ठरवतील त्या हिशोबानं आपल्याला ही अनुदान वाढ मिळणार आहे. आता बघा, या ठिकाणी सरकारची सर्वच भूमिका राहणार आहे, कारण की जे काही आपल्या विभागाशी संबंधित मंत्री आहेत यांचीसुद्धा चर्चा, यांचंसुद्धा मत या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. बच्चूभाऊ कडू यांचंसुद्धा मत या ठिकाणी घेण्यात आलं आहे. चर्चा झालेली आहे, सकारात्मक चर्चा झालेली आहे. परंतु वृत्तवाहिन्यांशी बोलताना बच्चूभाऊ कडू मात्र थोडेसे नाराज तिथं दिसलेले होते आणि त्यांनी सांगितलेलं होतं की आम्हाला जर आमचं जे अनुदान आहे हे जर आम्हाला मिळालं नाही, अपेक्षित अनुदान आम्हाला जर मिळालं नाही तर आम्ही पुन्हा आंदोलनाची भूमिका घेणार आहोत, असं त्यांनी त्या ठिकाणी स्पष्ट सांगितलेलं आहे. म्हणजे यावरून असं वाटत आहे की सरकारनं सुद्धा या चर्चेमध्ये हीच बाब त्यांच्या समोर ठेवलेली असेल, कारण की त्यामध्ये जी टक्केवारीनुसार अनुदान वाढ आहे याबद्दलचं मतसुद्धा जे बावनकुळे सर आहेत किंवा जे मंत्री त्या ठिकाणी 10-12 मंत्रीसुद्धा चर्चेसाठी आलेले होते, तर त्यांनी या ठिकाणी हा विषय मांडला असेल आणि म्हणूनच बच्चूभाऊ कडू यांनी जे वृत्तवाहिन्यांशी बोलताना सांगितलेलं होतं की आम्हाला जर आमची जी मागणी आहे ती पूर्ण केली नाही तर आम्ही पुन्हा आंदोलन करणार आहोत. तर अशा प्रकारची भूमिका आता बच्चूभाऊ कडूंची या ठिकाणी आहे. परंतु आता ही जी मागणी आता विधानभवनमध्ये तुम्हाला माहीत असेल की याबद्दलचं चर्चा झालेलं आहे, चर्चासत्र झालेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की टक्केवारीनुसार आता अनुदान हे मिळणार आहे असल्याचं आता समोर येत आहे. तर आता यावर बच्चूभाऊ कडू हे काय ठरवणार आहेत, यांची दिशा काय राहणार आहे, पुन्हा आंदोलन करणार आहेत का? आपल्या जे दिव्यांग बांधव आहेत किंवा निराधार बांधव आहेत यांच्यावर जर अशा प्रकारे अन्याय होत असेल तर ते आता पुन्हा मदतीला दिव्यांग बांधवांच्या किंवा निराधार बांधवांच्या मदतीला धावणार आहेत का पुन्हा? तर या ठिकाणी आता हे पाहण्याजोगं राहणार आहे की पुन्हा आंदोलन होणार आहे की काय, की सरकार काय भूमिका घेते. इथं तर आपल्याला सरकार असं सांगत आहे टक्केवारीनुसार, परंतु होऊ शकते ज्यावेळेस शासन निर्णय आपल्या हाती येईल त्यावेळेसच पक्कं माहीत होणार आहे की नेमकं किती अनुदान वाढ केलेली आहे, टक्केवारीनुसार केलेली आहे की सरसकट केलेली आहे. कारण की आपली मागणी आहे सरसकट 6000 आपली मागणी आहे. 6000 जर तुम्ही तुमच्याच्यानं देणं होत नसेल तर मग कमीत कमी आम्हाला 4000 रुपये तरी दर महिन्याला अनुदान वाढ ही देण्यात आलेली पाहिजे. म्हणजे प्रत्येक निराधार बांधवांना 4000 रुपये महिना प्रति महिन्याला मिळाले पाहिजे अशी मागणी आपली आहे. तर आता बघा हे स्पष्ट होणार आहे लवकरच, शासन निर्णय आल्यावर त्याला तरी 2-3 महिने लागणार आहे, परंतु किती वाढ होणार आहे हे आपल्याला लवकरच या 15 ते 20 दिवसामध्येच कळून येणार आहे. तर तोपर्यंत आपल्याला वाट थोडी बघावं लागणार आहे. परंतु आपले जे निराधार बांधव आहेत यांची जी ठाम मागणी आहे की आम्हाला सरसकट 6000 रुपये अनुदान वाढ मिळाली पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट मी सांगू इच्छितो की सरकारची भूमिका बघता 6000 रुपये अनुदान मिळणे कठीणच वाटत आहे आणि होऊ शकते की 4000 रुपये ते अनुदान वाढ या ठिकाणी करू शकतील. आता ते त्यांचं जे म्हणणं आहे की आम्ही टप्प्याटप्प्याने किंवा मग टक्केवारीने अनुदान वाढ करणार आहोत. तर आता बघूया नेमकं किती अनुदान वाढ हे करणार आहेत, सरसकट 4000 रुपये करणार आहेत सर्वांसाठी की फक्त दिव्यांग बांधवांसाठीच जे अनुदान वाढ आहे ती टक्केवारीनुसार करणार आहेत. आता हे पाहण्याजोगं राहणार आहे. तर बघा, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.